स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मी आज तुमच्यासाठी काहीतरी हटके कलेक्शन घेऊन आलेली आहे. खूप सॉफ्ट अशी पैठणी आहे. या पैठणीचं नाव आहे रुक्मिणी पैठणी. बघू शकता तुम्ही, ह्याला मुनिया बॉर्डर आहे, मुनियाचे काठ आलेले आहेत. खूप सॉफ्ट आहे साडी. साडीतले कलर पण खूप छान आहेत, मी तुम्हाला दाखवते. पदर पण बघा कसा रिच आहे. प्राइस तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण आधी पल्लू बघून घ्या, साडी समजून घ्या. साडीला गोंडे पण किती छान आहेत बघा. फुल साडी अशी बुट्ट्यांची आहे, मस्त आहे साडी लांबी रुंदीला. आणि ह्याचा हा ब्लाऊज पीस आहे, असे ब्लाऊज पीसला काट आहेत. आता मी तुम्हाला ह्यातले कलर दाखवते. कलर बघा, जांभळा, हा असा टू टोन्स आहे, मस्त कलर आहे. आणि याची ऑफर प्राइस फक्त नऊशे रुपये असणार आहे. कलर पण खूप छान आहेत आणि साडी बुक केल्यानंतर तुम्हाला दोन ते तीन दिवसात मिळून जाईल. धन्यवाद.